नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसासंदर्भातील. महाराष्ट्रातील पुढच्या 3 दिवस अतिमुसळधार पाऊस, या जिल्ह्यांवर मोठे संकट, IMDने दिला धोक्याचा इशारा. मित्रांनो, आपल्या चॅनलला आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून हवामान अंदाजचे दररोजचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर दिसून जातील. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात पावसाने दमदार हजेरी लावलेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा देखील मिळालेला आहे आणि पाणी पातळीत देखील वाढ झालेली आहे. दरम्यान आता पुन्हा एकदा आज हवामान विभागाकडून IMDने महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्यानुसार आजपासून पुढील 3 दिवस मराठवाड्यात विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर वाढणार आहे. या आठवड्यात मराठवाड्यामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची देखील शक्यता आहे. दुसरीकडे मराठवाड्यासोबतच विदर्भात देखील हवामान विभागाकडून मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज देखील आहे. कोकणात तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा हा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. सोबतच वादळाचा देखील इशारा दिलेला आहे. मुंबईबाबत बोलायचे झाल्यास मुंबईमध्ये पुढील 24 तासात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता असून काही ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. पुणे, कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये आज अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. दरम्यान नुसता पाऊसच पडणार नसून या काळात वादळाचा देखील इशारा देण्यात आलेला आहे. या काळात महाराष्ट्रात वाऱ्याचा वेग ताशी 50 ते 60 किमी राहील असं हवामान विभागाने म्हटलेले आहे. धन्यवाद.